नमस्कार, जय महाराष्ट्र. मी चंद्रशेखर देशपांडे, प्रमुख आयोजक, ज्येष्ठ शिवसैनिक कक्ष, कल्याण विभाग. स मी सर्वांना आव्हान, ज्येष्ठ शिवसैनिकांना आव्हान करतो की आपण द दर महिन्याला ज्येष्ठ शिवसैनिकांचा वाढदिवस कौतुक सोहळा करीत असतो, परंतु एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीसपर्यंत काही कारणामुळे, म्हणजे इलेक्शनच्या आचारसंहिता, लग्न सोहळा, मुलांच्या परीक्षा याच्यामुळे ह्या चार महिन्यात हा सोहळा करण्याचे राहिले होते. सदर ह्या चार महिन्यातला वाढदिवस कौतुक सोहळा हा तीन ऑगस्ट दोन दोन हजार चोवीस रोजी मराठा ज्ञाती समाज क सभागृह, शंकरराव चौक, आचार्य अत्रे रंगमंदिरासमोर, कल्याण येथे सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या ज्या या चार महिन्यातील ज्येष्ठ शिवसैनिकांची वाढदिवस असलेल्यांची यादी एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै चा दोन हजार चोवीस या चार महिन्याच्या कालावधीत ज्या ज्येष्ठ शिवसैनिक आणि ज्येष्ठ महिला शिवसैनिकांचे वाढदिवस आहेत त्यांची संपूर्ण यादी ज्येष्ठ शिवसैनिक ग्रुप या व्हॉट्सअप ग्रुपवरती प्रसारित करण्यात आलेली आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जोडीदारासह या कार्यक्रमास अवश्य उपस्थित राहावे. तसेच आपण आपले फोटो बॅनर बनवण्यासाठी ताबडतोब त्यामध्ये नमूद केलेल्या आयोजकांकडे पाठविण्यात यावे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र ज्येष्ठ शिवसैनिकांना नम्र विनंती. हा ज्येष्ठ शिवसैनिकांच्या वाढदिवसाचा कार्यक्रमाचा ब संबंधात झालं. आता आपण यावेळेस की ज्या ज्येष्ठ शिवसैनिकांची मुले अथवा नातवंडे दहावी आणि बारावीच्या परीक्षेत पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचा आपण त्याच कार्यक्रमात सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी संबंधितांना कळविण्यात येते की त्यांनी या आपल्या पाल्यांची नावे, शाळेचे नाव, मोबाईल नंबर, ज्येष्ठ शिवसैनिकांचे नाव आणि पत्ता हे ताबडतोब ज्येष्ठ शिवसैनिकांना तीस जुलैच्या आत कळविण्यात यावे. आप हे आव्हान आपणास करण्यात येते, आपण यावर त्वरित कार्यवाही करावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.